नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर यावर्षी वरुण राजाने थोडीशी कृपादृष्टी दाखवलेली आहे. उन्हाळ्यामध्येही पाऊस झाला होता अवकाळी, त्यामुळे सीझनमध्ये अर्थातच जून जुलैमध्ये पाऊस येईल की नाही अशी मोठ्या प्रमाणावर शंका होती. मात्र तसं घडलं नाही आणि ऐन ज्यावेळेस पिकांना गरज आहे, पिण्याचे पाणी संपत आलेले होते, अशा वेळेला चांगला दमदार पाऊस सुरू झालेला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. मात्र यामध्ये आपण म्हणतो एका डोळ्यामध्ये अश्रू तर दुसऱ्या डोळ्यामध्ये हसू, अशा प्रकारची काहीशी अवस्था झालेली आहे. अनेक ठिकाणी या प्रचंड झालेल्या पावसामुळे जी काही उभी पिकं होती, शेतकऱ्यांनी अगदी पुढचा विचार करून किंवा त्याच्यावर जे काही स्वप्न रंगवलेले होते ते अक्षरशः धुळीस मिळालेले आहेत. एवढेच नव्हे तर यामध्ये काही प्रमाणात जीवितहानी सुद्धा झालेली आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर आणि त्या नैसर्गिक आपत्तीच्या तडाख्यामध्ये काही बळी जाणं हे दुर्दैव आहे. मात्र काही साहसी आपल्या गोष्टीमुळेही यामध्ये जीव जात आहेत हेही लक्षात आपण घेतलं पाहिजे. पिकं अगदी जोमदार आलेली होती. चांगल्या प्रकारे आता शेतकऱ्यांना जो काही खर्च झालेला आहे किंवा पुढील त्याच्या काही भविष्यासाठी तरतूद करायची असेल याच्यावर मोठे आशा होत्या, मात्र त्या धुळीस मिळालेल्या आहेत. बीड जिल्ह्यामध्येही सर्वदूर पाऊस झालेला आहे. कधी नव्हे ते एवढ्या लवकर केज तालुक्यातील मांजरा धरणाचे अगदी सहा दरवाजे उघडावे लागलेले आहेत. आणि पाऊस सर्वदूर झालेला जरी असला तरी जे सोयाबीन असतील किंवा इतर काही पिकं असतील त्याचे अगदी अक्षरशः राख रांगोळी या पाण्याने झालेली आहे. मग आता निसर्ग आहे, निसर्गाला आव्हान तर आपण देऊ शकत नाही, मात्र नैसर्गिक आपत्तीमध्ये जे काही सर्वसामान्यांचं नुकसान होतं, संकट येतात, अशा गोष्टी आणि त्यावर थोडंसं मलम लावण्याचं काम प्रशासनाला करावं लागतं. मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, शेतकरी चिंतातूर झालेले आहेत आणि म्हणून प्रशासनाने लागलीच आणि तात्काळ या पिकांचे जे काही बाधित पिकं झालेले आहेत त्यांचे पंचनामे तातडीनं करणं गरजेचं आहे आणि त्याची नुकसान भरपाई देणंही गरजेचं आहे. कारण काही दिवसामध्येच ते पिकं काढणीला येणार होते आणि त्याच्यावर अनेक गोष्टी ठरवलेल्या होत्या. कुणाचं देणं पाणी असेल किंवा कुणाचं लग्न काही असेल या गोष्टी ठरवलेल्या होत्या. ठीक आहे, तेवढी तर नुकसान भरपाई मिळणार नाही, परंतु जी काही नियमाने आहे ती नुकसान भरपाई भरपाई तरी तात्काळ मिळणं गरजेचं आहे. नाहीतर पंचनामे झाले, त्याच्यानंतर कार्यवाहीचे प्रस्ताव पाठवण्याचे सोपस्कार होणार आणि मग अगदी त्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडल्यानंतर जर नुकसान भरपाई मिळणार असेल, त्याला चार पैसे मिळणार असतील तर ते कितपत उपयोगी होतील किंवा त्याचा फायदा काय होईल या गोष्टीचा विचार करून तात्काळ पंचनामे तर झालेच पाहिजेत आणि नुकसान भरपाई तेवढ्याच तातडीने मिळायला पाहिजे. निसर्ग हा आपला रंग रूप हे कधी दाखवेल, कसा दाखवेल हे सांगता येत नाही. मात्र मात्र त्यातूनही उभा राहणं गरजेचं आहे. त्याच्यावरही अगदी मात करणं जरी पूर्णपणे शक्य नसलं तरीही त्याच्यातून मार्ग काढणं गरजेचं आहे. मांजरा धरणावर जे काही बीड, धाराशिव आणि लातूर या तीन जिल्ह्यांच्या पिण्याची पाण्याची मदार आहे ते धरण पूर्णपणे भरलेलं आहे आणि निसर्गाच्या या कृपादृष्टीमुळे भरलेलं आहे. मात्र आपण पाहताय आता कशी त्या जलपूजनाची झुंबड उडालेली आहे. जणू काही आमच्याच प्रयत्नाने या धरणामध्ये पाणी आले आणि आम्हीच हे पाणी इथं आणून टाकलंय अशा प्रकारचा अनेकांचा हा समज जो झालेला आहे आणि आपण जलपूजन केल्याशिवाय त्याच्यामध्ये पाणी राहणार नाही किंवा ते पिण्यायोग्य होणार नाही असाही काही गोड गैरसमज अनेकांचा आहे. ठीक आहे, त्यांचा त्यांचा तो राजकीय स्टंट असू शकेल किंवा त्यांचे त्यांचे एक मार्ग असू शकेल, मात्र जलपूजनाची मात्र झुंबड उडालेली आहे. मांजरा धरण हे मागच्या कित्येक वर्षांपासून या तीन जिल्ह्यांची तहान भागवते आणि इतिहासामध्ये आतापर्यंत पूर्णपणे धरण भरण्याची ही अठरावी वेळ आहे. पहा, निसर्ग ज्यावेळेस आपले पत्ते टाकतो त्यावेळेस कुणाला त्याची भनक सुद्धा लागत नाही. असं वाटलं सुद्धा नव्हतं की या वर्षी एवढ्या लवकर हे मांजरा धरण भरेल. ती एक बाब चांगली झालेली आहे, जमेची बाजू झालेली आहे. मात्र जे काही नुकसान झालेलं आहे, मुद्दा एवढाच आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि त्याची नुकसान भरपाई ही तहसील प्रशासनाने, महसूल प्रशासनाने कशा मार्गाने करायची आहे, ड्रोनने करायची आहे का बांधावर जाऊन करायची आहे हे त्यांचं त्यांनी पाहायचंय. मात्र तात्काळ पंचनामे करा आणि तात्काळ मदत ही मिळवा यासाठी आपण प्रयत्न करणं करणं गरजेचं आहे. कारण शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या या लहरीपणामुळे आणि या प्रचंड पडलेल्या पाण्यामुळे हिरावून नेलेला आहे आणि म्हणून त्यांची जर थोडी आपल्याला काही सौ संवेदना त्यांच्याबद्दल जर काही आपल्याला करता येत असतील तर आपल्या हातामध्ये जे अधिकार आहेत त्या तात्काळ ते अधिकार वापरले पाहिजेत आणि शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढणं गरजेचं आहे.
आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लागलीच सबस्क्राईब करा. लाईक आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.